आंबा आपल्याला किती पाहिजे तेवढा कट करून घ्यायचा. त्याला थोडासा बारीक चिरून किंवा खिसून घ्यायचा, म्हणजे आपल्याला जे करेक्ट वाटतंय. मी थोडासा चिरूनच घेणार आहे. आपल्याला आंब्याचा आंबटपणा किती आहे बघून घ्यायचं. जास्त आंबट असेल तर जास्त लागत नाही, कमी असेल तर जास्त घ्यायला लागतं. आपल्याला किती पाहिजे तेवढा घ्यायचा. त्याच्यानंतर थोडासा कडलिंब ह्याच्यात घालायला घेतला आहे, कोथिंबीर, नंतर हे ओलं खोबरं आहे, शक्यतो ओलं खोबरं वापरायचं, लसूण आणि हिरवी मिरची, जिरं, मीठ. गॅस चालू करते, तेल तापवायला. त्यासाठी तांदळाचं पीठ पण वापरतात, पण आम्ही डाळीचंच पीठ वापरतो. डाळीचं पीठ. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आणि एकदम नाईस करून घ्यायचं. ठेवल्या, तेल घालायचं. त्यानंतर मोहरी, जिरे, हिंग, हळद. आता हे 2 मिनटं असंच हे करायचं, म्हणजे कच्चा वास कैरीचा जाऊ दे. मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. आता गेला कच्चा वास. अजून पण थोडा जाडपणा जास्ती आहे कढीला, अजून थोडंसं पाणी घालते. जाडपणा जास्ती आहे, थोडंसं पाणी ॲड करते.
करेक्ट झाली. उकळी येईपर्यंत चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्तपैकी त्यांना उकळी येऊ द्यायची. साधारण उकळी आल्यावरती बंद करायचं. असं राहिलं पाहिजे, एकदम पण पातळ नाही, एकदम पण घट्ट नाही. आता ह्या आंब्याच्या जेवताना चिरलेल्या फोडी खायला. ह्याला काय करायचं, थोडंसं मीठ आणि थोडंसं असं तिखट. आता उकळलं, गॅस बंद करायचा. वाफाळलेला भात आणि कैरीची कढी. आज रात्रीचा माझा बेत. माझी Recipe आवडत असेल तर लाईक शेअर करा.